श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, सोमवती अमावस्या आल्यानंतर आपल्याला कुठला असा उपाय करायचा आहे की ज्या उपायामुळे आपल्या घरातल्या सगळ्या कटकटी बाहेर जातील, आपल्या घरातून आजार पण बाहेर जाईल, त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, यासाठी कुठला तोडगा करावायचा आहे किंवा कुठला उपाय करावायचा आहे की ज्या सेवेमुळे, ज्या तोडग्यामुळे आपल्या घरामध्ये निश्चित म्हणजे सगळ्या गोष्टींनी आपण परिपूर्ण बनाल, म्हणजे सगळ्या सुख समाधान समृद्धीने आपलं घर परिपूर्ण बनेल, तर तो तोडगा कोणता? तर हा तोडगा काही माझ्या मनाचा नाहीये, तर तो तोडगा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सांगितला जातो. जो पिवळ्या मोहरीचा तोडगा आहे तो आपल्याला करावायचा आहे. तर तो सोमवती अमावस्येच्या दिवशी कसा करायचा आहे, कारण अमावस्येला आपण पितरांची सेवा करण्यासाठी अनन्यसाधारण या दिवसाला महत्त्व देतो. तर सोमवती अमावस्या आल्यानंतर म्हणजे त्याचा द्विगुणित आपल्याला फायदा व्हावा किंवा सोमवती अमावस्येच्या दिवशी अशा प्रकारचे तोडगे आपल्याला करायचे आहेत की जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी कायम नांदेल. तर ह्यासाठी आपल्याला हा तोडगा करावायचा आहे. तर तो तोडगा कोणता? तर तुमच्याकडे पिवळ्या मोहरी असतील तर निश्चित तुम्ही पिवळ्या मोहरी घ्या. तर बऱ्याच भगिनी माझ्या पिवळ्या मोहरीच्या ऐवजी काळ्या मोहरी ज्या आपण फोडणीत वापरतो त्या सुद्धा घेऊन हा तोडगा करतात. परंतु शक्य असेल तर तुम्हाला पिवळ्या मोहरी उपलब्ध होत असतील, या केंद्रामध्ये तुम्हाला आवर्जून भेटतातच, तुमच्या नजीकच्या कुठल्याही केंद्रामधून तुम्ही आणू शकता. मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला धार्मिक साहित्य मिळतं, त्या दुकानामध्ये तुम्हाला पिवळ्या मोहरी उपलब्ध होतील. जर तुम्हाला शक्य नसतीलच तर शेवटचा उपाय म्हणून तुम्ही तुमच्या घरातल्या मोहरी घेऊ शकता. परंतु मी तरी आतापर्यंत कधी काळ्या मोहरीनी हा उपाय केलेला नाही, किंवा म्हणजे माझ्या जवळच्यांना मी सगळ्यांना पिवळ्याच मोहरी सांगते. तर पण मी बरेच जणींची अशी माहिती ऐकलेली आहे की त्या रेग्युलर मोहरी घेऊन सुद्धा हा उपाय करतात. जर तुम्हाला शक्य असेल तर निश्चित तुम्ही पिवळ्या मोहरीची खरेदी करा आणि पिवळ्या मोहरीनीच हा तोडगा करा की जेणेकरून आपल्याला पूर्ण आपण जे कार्य केलेलं आहोत त्या कार्याला पूर्ण फळ आपल्याला मिळेल. त्यासाठी आपल्याला पिवळ्या मोहरी वापरायच्या असतात. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा कुठल्याही अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि चिमूटभर मीठ टाकून आपल्याला म्हणजे स्नान करून घ्यायचं आहे. कारण हळद तर अँटीसेप्टिक आहे, तुम्हाला हळदीचे तर सगळ्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, जी आपल्या म्हणजे आपल्याला काही वेगळी विकत आणायची गरज नाही, कारण आपल्या दररोजचं जेवण बनवताना आपण हळदीचा वापर मोठ्या प्रमाणात करतच असतो. तर तीच हळद थोडीशी चिमूटभर आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये टाकायची आणि चिमूटभर थोडंसं मीठ टाकायचं आहे की जेणेकरून त्या पाण्यातली नकारात्मकता दूर होईल आणि तशा शुद्ध पाण्याने आपण स्नान केल्यामुळं आपले त्वचेचे म्हणजे हळद असल्यामुळं आपल्याला जर एखादा त्वचेचा डिसीज असेल, म्हणजे मी तुम्हाला अध्यात्मासोबत वैज्ञानिक कारणही सांगते की जेणेकरून बऱ्याचशा भगिनींचे असे कॉमेंट्स असतात की हा पोरकटपणा आहे किंवा ही अंधश्रद्धा आहे, हा बालिशपणा आहे. तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छिते, प्रत्येक आध्यात्मिक गोष्टी जेव्हा करतो त्यामागे वैज्ञानिक त्याचं अधिष्ठान सुद्धा असतं, परंतु त्या वैज्ञानिक अधिष्ठान आपल्याला पूर्णतः माहिती नसतं, त्यामुळं कमीत कमी श्रद्धा म्हणून तरी आपण ह्या गोष्टी करायला हव्यात. तर असो, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाला कशात काय दिसतं तर कोणाला कशात काय दिसतं. जसे ती हत्तीची गोष्ट आहे, ज्यांनी हत्तीच्या सोंडेला हात लावला तसा त्याला हत्ती दिसतो, ज्याने डोळ्याला हात लावला, ज्याने शेपटीला हात लावला, म्हणजे जशी दृष्टी तशी सृष्टी म्हणायला काहीच हरकत नाही. कारण प्रत्येकाला वैयक्तिक विचार करण्याची मुभा सगळ्यांनाच असती. तर त्यामुळं असो, हळद ही अँटीसेप्टिक आहे, ज्यामुळं आपल्या त्वचेचे सगळे जर एखादे डिसीज असतील किंवा एखाद्याला पुरळ वगैरे येत असतील तर अशा हळदीच्या पाण्याने आपण आंघोळ केल्यानंतर आपले त्वचेचे विकार कमी होतात. त्यामुळे थोडीशी हळद टाका आणि चिमूटभर मीठ टाका, ज्याच्यामुळं आपण असं म्हणतो की मिठामुळं नकारात्मकता आपल्या आपण त्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे आपल्या शरीरातली जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडते आणि त्यामुळं ह्या पाण्याने आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. दररोज केलं तर अतिउत्तम, दररोज नाही शक्य झालं तरी तुम्ही मिनिमम अमावस्येच्या दिवशी तरी थोडीशी चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकून त्या पाण्याने स्नान करा की जेणेकरून तुमच्यातली नकारात्मकता जाईल. आणि त्यासोबतच तुम्हाला कुठले स्किनचे आजार असतील, त्वचेचे आजार असतील तर निश्चित त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला रामबाण घरगुती विलाज तुमचा होईल. त्यानंतर आपण जेव्हा घरातली आपली लादी पुसून घेतो किंवा म्हणजे फरशी पुसून घेतो तर ती फरशी पुसून घेताना सुद्धा त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, त्यासोबतच थोडीशी हळद, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ सुद्धा आपल्याला त्यात वापरायचं आहे, जेणेकरून आपण जी फरशी पुसून घेतलेली आहे त्याच्यामध्ये पूर्ण जंतूंचा नाश होतो. गोमूत्र पण आपण म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर गोमूत्र आणि हळद याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळं हे जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर आपल्याला कुठलंही लिक्विड ॲसिड टाकण्याची गरज नाही. कुठलंही ॲसिड न वापरता आपल्या घरातली लादी आपण चांगल्या प्रकारे स्वच्छ करू शकतो की जेणेकरून त्यातून सगळी नकारात्मकता जाईल आणि अध्यात्मासोबत तुमची स्वच्छता सुद्धा निश्चित तुम्हाला करायला मिळेल. त्यामुळं ह्या अमावस्येच्या दिवशी किंवा कुठल्याही सोम सोमवती अमावस्या असो वा कुठल्याही अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपण जेव्हा लादी फरशी पुसून घेतो तर त्या पाण्यामध्ये आपल्याला या तीन गोष्टी टाकायच्यात, गोमूत्र, हळद आणि मीठ. नंतर संध्याकाळी आपल्याला पिवळ्या मोहरीचा तोडगा करावायचा आहे. जो तोडगा मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं तर ते तोडगा करण्याच्या आधी ही पूर्वतयारी आहे. ही पूर्वतयारी म्हणजे आपण हळद मिठाच्या पाण्यानं स्नान करून घ्यायचे, लादी पुसताना हळद मीठ गोमूत्र टाकून लादी पुसून स्वच्छ करून घ्यायची की जेणेकरून आपल्यातली नकारात्मकता आणि घरातली नकारात्मकता बाहेर बऱ्यापैकी गेलेली असते. आता बाकीचीही आपल्या तोडग्यामुळे जाणार आहे तर तो तोडगा कुठला, तर आपल्या उजव्या हातामध्ये मोहरी थोड्याशा घ्यायच्यात आणि त्या मोहरी घेऊन त्या हातात घेऊन आपल्याला वल्गा सुक्त आणि कालभैरव अष्टक याचं पठण करायचं आहे. तर ते पठण किती वेळेस करायचं, शक्य असेल तुम्हाला वेळ असेल तर निश्चित तुम्ही अकरा वेळेस वल्गा सुक्ताचं पठण करा किंवा वल्गा सुक्त तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल आणि त्यासोबतच कालभैरव अष्टक हे सुद्धा तुम्ही अकरा वेळेस म्हणू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वल्गा सुक्त एक वेळेस आणि कालभैरव अष्टक एक वेळेस म्हणायचे आणि त्या ज्या मोहरी आहेत त्या मोहरी हे म्हणणं झाल्यानंतर महाराजांच्या पाया पडायच्यात. महाराजांना तर सांगायचंय की मी ह्यासाठी म्हणजे माझ्या घरातली नकारात्मकता जाण्यासाठी मी ही सेवा केलेली आहे किंवा हा तोडगा केलेला आहे, तर ह्या तोडग्यातून माझ्या घरातून सगळी नकारात्मकता बाहेर जाऊ, सकारात्मकता घरात प्रवेश करो किंवा सकारात्मकता माझ्या घरात नांदो, जेणेकरून माझ्या घरात सुख समाधान समृद्धी नांदेल, यासाठी मी हा तोडगा केलेला आहे असं म्हणून महाराजांच्या महाराजांना मुजरा करून घ्यायचा आहे. आणि मुजरा करून जी आपण हातात मोहरी घेतलेली आहे ती मोहरी आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायची आहे, प्रत्येक कोपऱ्यामध्ये थोडीशी, म्हणजे आपल्याला काही वाटीभर मोहरी घ्यायची नाही किंवा मुठभर पण घ्यायची नाही, अगदी थोडीशी एवढी जरी आपण फोडणीत टाकतो तेवढी जरी मोहरी असेल तरीही ठीक आहे, त्यापेक्षाही कमी असतील तरीही काही हरकत नाही, पण त्या दोन दोन तीन तीन दाणे का होईना तर ते आपल्या घरातल्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये टाकायचे, जेणेकरून आपल्या घरामध्ये ज्या नकारात्मकता म्हणजे साठलेली आहे किंवा आलेली आहे ती नकारात्मकता ह्या वल्गासुक्ताच्या पठणाने आणि कालभैरव अष्टकाच्या पठणाने, जिथं कालभैरव अष्टकाचं पठण होतं तिथं कुठलीही नकारात्मकता कुठलीही वाईट शक्ती तिथं नांदत नाही. त्यामुळं हे सगळं घरामध्ये शिंपडायचे, जेणेकरून तुम्हाला त्याचे खूप सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्ही दर अमावस्येला करून पहा तर निश्चित दोन तीन अमावस्या होईपर्यंत किंवा तुम्ही म्हणजे संकल्प करा अकरा अमावस्या एकवीस अमावस्या आणि त्याचे परिणाम पहा. नेहमी केलं तर अतिउत्तम, परंतु जर तुम्हाला तुमच्या घरात नकारात्मकता खूप जाणवत असेल तर तुम्ही एक दोन अमावस्या करून पहा तर तुम्हाला निश्चित त्याचे परिणाम सकारात्मक पाहायला भेटतात. कारण यामुळे आपल्या आयुष्यात निश्चितच आमूलाग्र बदल होतात. कारण ही सेवा मी स्वतः केलेली आहे आणि ह्याचे परिणाम सुद्धा मी स्वतः अनुभवलेले आहेत, तर ते परिणाम तुम्ही तुम्हालाही स्वतः अनुभवायचे असतील तर निश्चित हा तोडगा तुम्ही घरात करा तर तुम्हाला त्याचे खरंच खूप चांगले परिणाम पाहायला मिळतात. तर साधी सोपीच माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे, कारण घरात नकारात्मकता असल्यामुळं घरातलं वातावरण खूप खराब होतं. तर घरातलं वातावरण खराब झालं तर निश्चित त्याचा सगळ्यांच्या शरीरावरती परिणाम होतो आणि हा परिणाम जर तुम्हाला टाळायचा असेल तर निश्चित हा तोडगा करून पहा. ह्याच्यासाठी कुठले पैसे द्यावे लागत नाहीत, थोडासा वेळ तुम्हाला निश्चित द्यावा लागेल, परंतु जेव्हा आपण कुठल्याही सेवेसाठी वेळ देतो तर त्या सेवेच्या मोबदल्यात योग्य वेळ आल्यानंतर आपल्याला त्या सेवेपेक्षाही जास्त भरभरून महाराज देत असतात. म्हणून आवर्जून ही सेवा करा. दिलेली माहिती कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये निश्चित सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.